सेम सेम मांड. किती आहे तुझी ग्लास? एक दोन तीन चार पाच. हां बरोबर आहे. हां थांबा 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 थांबा, स्टार्ट करू आपण. थांबा जरा, स्टार्ट करू, थांबा. कोण टाकते, कोण पहिल्यांदा जिंकते त्याला एक एक पापड्या. तू मागा का गेली तशी?
ती माग नाही.
हां चला, एक दोन, थांबा गे. तीन मारल्याशिवाय नाही. थांबा, वन टू थ्री स्टार्ट.
दमानं टाक खुशा, दमानं. खुशी जिंकली, खुशी जिंकली. अरे देवा, ह्याच्या जवळ.
शिवाय बर बर, पहिल्या राऊंड मध्ये तीन राऊंड करायचं, तीन राऊंड. हा थांबा, तीन राऊंड. पहिल्या राऊंड मध्ये शिवान जिंकली. आता दुसरा राऊंड, चला मांडा,
खुशा नीट मांड, एवढ्या लांब नको, एवढ्या लांब नको.
मांडून घ्या.
ए शिवाने, तुला जवळ मांडलं. शिवाने, तुझ्या तिसऱ्या ग्लास पासून माग मांड. हा, ही मोरच दोन काढ.
मागं जा कुठं.
चला मांडून घेतलेला आहे आता. आता दुसरा राऊंड चालू. हा हा थांबा, वन टू थ्री स्टार्ट.
हा चला, पळ खुशा, पळ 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 पळ. खुशा, तिथनंच टाक, तिथनं तिथनं टाक खुशा पटकन. आयला ही जोरातच फेकते. खुशा घे, खुशा घे.
अरे देवा, कोण जिंकलं?
शिवानी जिंकली.
शिवानी जिंकली दुसऱ्या राऊंड मध्ये पण.
एक तर बाहेरच पडलं.
दुसऱ्या राऊंड मध्ये पण शिवानी जिंकली. आता तिसऱ्या राऊंड मध्ये कोण जिंकते बघू. हा दुसऱ्यांदा मांडा, चला.
ए ए माकडा, नीट खेळ की. हं, राहू दे हे.
पोरगी दमली, पाणी प्यायला गेली. होय, दोन राऊंड मध्ये दमली का तू?
हा चला
हा ये चल पाठदिशी. इथं सगळं मांडून घेतलं एकदम ओके मध्ये, खटाखट. जा लवकर.
शिवानी, तू इकडे ये अलीकडे आता.
खुशा,
इकडे जा.
थांबा, ए थांबा थांबा थांबा. जा शिवा, खुशा तू मागं जा शिवानी तिकडं जा, तिकडे मागं.
इकडे तुला सांगते. हो, असं करायचं, असं घ्यायचं, पटकन घ्यायचं, असं असं ठेवायचं, असं फेकून द्यायचं ना, बाहेर पडतंय.
तू सा इकडे राहायचं
हा तू सरक बाजूला ये, जा त्या दोघी मध्ये उभा राहा. हा थांबा, थांबला का? आता पाठीमागं द्या, जा. पुढचं उचलायचं नाही आता, मागचं उचलायचं. एक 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 दोन तीन स्टार्ट.
खुशी खुशी
खुशी खुशी, मागं जावा मागं जावा, खुशी.
खुशी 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 खुशी.
हा
दीदी जिंकले.
काय ग मस्त आहे.
हारली तू.
काय खुशा, तू सारखा हारतोय बघ. हे ह्याला काय अर्थ आहे दावा?
हा.
सारखा हारतोय तो हा?
आता दूध.
हा, बाद झालं, तीन राऊंडच बाद झालं. चला आता मी तुम्हाला खायला घेऊन येतो मग दोघींना. हो,
आता परत जेवण.
ह्यांचं बक्षीस बघा काय ठेवलंय आम्ही. हा जरा तुला एक पापडी.
तुला एक पापडी.
हा खुशा, तुला एक पापडी धर तुझी, धर पापडी. हा पापडी धरा, मकाची पापडी.
तुला अजून खेळायचं.
ह्याच्यावर भाजली आम्ही चुलीवर, काय तेलकट नाही ना काय नाही. धरा, हे तुमचं बक्षीस. हा बरं का परत.
बस आता बस.
हा आता आता बस, आता बस. परत दुसरा राऊंड परत खेळू, नवीन खेळ खेळू आता.
आमचा आमचा.
हा नवीन खेळ खेळू परत. हा.